मनोज जरांगेंविरोधात आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या व्यक्तीला बेदम मारहाण करण्यात आली. मनोज जरांगेंविरुद्ध आक्षेपार्ह पोस्ट केल्यामुळे या व्यक्तीला बेदम मारहाण करण्यात आली. पाहुयात सविस्तर. नमस्कार, आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मराठा आरक्षण आंदोलन नेते मनोज जरांगे यांच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट केलं म्हणून एका व्यक्तीला बेदम मारहाण करण्यात आली आहे. ही घटना छत्रपती संभाजीनगर शहरात घडल्याचं समोर आलंय. काल रात्री 11:30च्या सुमारास तब्बल 200 ते 250 जणांचा जमावाने घरातून बाहेर काढत या तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. दीपक बद्री नागरे असे मारहाण करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. मारहाण करण्यात आलेला तरुण दीपक हा दुपारी मनोज जरांगे यांची भेट घेऊन परत आला होता. त्यानंतर त्याने जरांगे यांच्यासोबतचा सेल्फी स्टेटसला ठेवत एका ओळीचा आक्षेपार्ह मजकूर लिहिल्याचा आरोप त्याच्यावर होता. तर त्याच्या स्टेटसचा स्क्रीनशॉट व्हायरल झाल्यानंतर जमावाने मुकुंदवाडी भागात राहत असलेल्या दीपक नागरेचं घर गाठत त्याला मारहाण करण्याची घटना घडली आहे. तर वादग्रस्त स्टेटस ठेवणाऱ्या दीपक विरोधात मुकुंदवाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान मारहाणीचा व्हिडिओ सुद्धा समोर आलाय. मुकुंदवाडी परिसरात राहणाऱ्या तरुणाला शोधून काढत त्याला घरातून बाहेर काढत मारहाण केली आहे. यावेळी मुकुंदवाडी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं. या प्रकरणी नवनाथ डांगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दीपक नागरे या तरुणाविरुद्ध मुकुंदवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय.
मी दीपक नागरे, माझ्याकडून व्हॉट्सअपवर मराठा आंदोलक मनोजदादा जरांगे पाटील यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्ट टाकण्यात आली होती, ती मी मागे घेतो आणि ती नजर चुकीन झाली होती त्याबद्दल मी पूर्ण मराठा समाजाची माफी मागतो. मराठा समाजाविषयी काहीही द्वेष नाही आणि यापुढेही राहणार नाही.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.